काय गुन्हा केला, असा मी काय गुन्हा केला. खिळले क्रुसावरी मजला, खिळले क्रुसावरी मजला, असा मी काय गुन्हा केला, असा मी काय गुन्हा केला. आंधळ्यास मी दिधले डोळे, आंधळ्यास मी दिधले डोळे, असा गुन्हा झाला, असा मी काय गुन्हा केला, असा मी काय गुन्हा केला. खिळले क्रुसावरी मजला, खिळले क्रुसावरी मजला, असा मी काय गुन्हा केला, असा मी काय गुन्हा केला.
अंतिम प्रार्थना. प्रसूती वेदनांतून नवीन जीवन या जगात येते. क्रुसाच्या वाटेवरील चौदा प्रसंग या प्रसूती वेदना होत्या. या वेदनांतून पापावर मात करू शकणारा, सद्गुणांचा कळस गाठणारा, पवित्र जीवन जगणारा नवीन मानव निर्माण झाला. नवीन मानव निर्माण होतो. प्रभो, मी सुद्धा एक नवीन मानव व्हावा अशी कृपा मला दे. माझ्याविषयी जी स्वप्ने तू चितारली आहेत त्या स्वप्नांचा भंग माझ्याकडून होऊ नये असा वर मला दे. पवित्र जीवन जगण्यासाठी मी धडपडत राहावे. नियमितपणे प्रायश्चित्त संस्कार स्वीकारावा. वारंवार भक्तीने ख्रिस्त शरीर संस्कार स्वीकारावा. वारंवार भक्तीने प्रभूकडे येत राहावे. पोप साहेबांच्या शब्दांचा व परिपत्रिकांचा कानोसा घेत राहावे. पवित्र शास्त्र दर दिवशी वाचावे. गरिबांना मदत करावी. आजारांची भेट घ्यावी. सर्व प्रकारच्या सामाजिक बांधिलकीची सतत जाणीव ठेवावी. जीवनात येणारे.